कर्जतचे शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयावर मुंबई उच्च न्यायालयानं शिक्कामोर्तब केलाय. विधानसभा निवडणुकीत रायगडच्या कर्जत मतदारसंघातून राष्ट्रवादीचे बंडखोर उमेदवार सुधाकर घारे यांचा शिवसेना उमेदवार महेंद्र थोरवे यांनी पराभव केलाय. या पराभवानंतर सुधाकर घारे यांनी या निवडणूक निकालाच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली होती. थोरवे यांनी निवडणूक गैरप्रकारे आणि भ्रष्ट पद्धतीनं निवडणूक जिंकल्याचा आरोप घारे यांनी याचिकेद्वारे करत विजयी उमेदवार दोषी असल्यास दुसऱ्या उमेदवाराला विजयी घोषित करावं अशी मागणी केली होती. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं घारे यांची याचिका आज फेटाळली. त्यामुळे सुधाकर घारे म्हणजेच रायगडमध्ये राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. हा सत्याचा विजय असल्याचं आमदार महेंद्र थोरवे यांचं म्हणणं आहे.
नमस्कार. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर जो विजय शिवसेनेचा आणि आमदार महेंद्र थोरवेंचा झालेला होता, त्यानंतर विरोधकांनी त्या विजयाबद्दल त्या निकालानंतर हायकोर्टामध्ये इलेक्शन पिटिशन दाखल करण्यात आलेलं होतं आणि सातत्याने विरोधकांकडनं कोर्टात निकाल आमच्या बाजूनी लागेल अशा पद्धतीच्या चुकीच्या वल्गना करून मतदारसंघातील जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न जो आतापर्यंत सुरू होता, आज माननीय हायकोर्टाने त्या इलेक्शन पिटिशनचा सत्याच्या बाजूनी विजयी झालेला आहे, निकाल दिलेला आहे. त्यामुळे विरोधकांनी ज्या वल्गना केलेल्या होत्या त्या पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघातील जनतेने, सुज्ञ जनतेने जो कौल आम्हाला दिलेला होता तो हायकोर्टाने सुद्धा त्याच्यावर आज शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे तो सत्याचाच विजय आहे आणि सत्य हे नेहमी परेशान होत असतं, परंतु सत्य हे कधीच पराजित होत नसतं, हे पुन्हा एकदा या आजच्या निकालावरून या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.